ताई वळसे तसेच गावातील सर्व सन्माननीय व्यक्ती, खरं तर आज ताई आवर्जून तुमच्याशी संवाद करण्यासाठी उपस्थित झाल्या, कारण त्या दिवशी घाईघाईने आपण तिकडनं गेलो आणि तुमच्याशी बोलायचं राहिलं होतं. त्यामुळे रात्री ताईंचा एक फोन आला आणि ताई म्हणले आपण या पण लोकांशी थोडंसं चार शब्द बोलूया, म्हणून ताई इथे आलेल्या आहेत. ताई साहेबांच्या माध्यमातून इथे बरेच कामं झाली. हा जो रस्ता आहे हा रस्ता सुद्धा साहेबांच्याच माध्यमातून झालाय. म्हणजे आज शेवटच्या टोकापर्यंत साहेबांनी विकासाचं काम केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना भीती आहे की आरक्षणाविषयीची, आरक्षण रद्द होईल का? जर आपण साहेबांना विधानसभेत पाठवलं तर शंभर टक्के सांगते की आपल्या आरक्षणाला कोणीही धक्का पोचू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानाचा अभ्यास इतर देशात होतो, तर त्या संविधानाला धक्का पोहोचवण्यासाठी ही नेते मंडळी कधीच प्रयत्न करणार नाहीत. त्यामुळं आरक्षणाबाबतचा मुद्दा तुमच्या डोक्यातनं सर्वांच्या काढून टाका. आणि खऱ्या अर्थानं आज या याच सरकारच्या काळात राष्ट्रपती मुर्मू या आदिवासी महिला तिथे राष्ट्रपती म्हणून नेमल्या गेल्या. हे आरक्षण या म्हणजे हा जर विचार केला तर आरक्षण कधीच रद्द होईल असं वाटत नाही. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण आपल्याला दिलेलं आहे ते आरक्षण यापुढेही अबाधित राहील अशी असं असंच काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं आज कालच बोगद्याबाबतची संकल्पना सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आली असेल की साहेबांनी जो आपल्या जनतेसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे तो आपलं पाणी वाचवण्यासाठी. आज आपल्या आंबेगाव तालुका आपला सुजलाम सुफलाम झालेला आहे तो केवळ पाण्यामुळे, आणि त्यामागे कष्ट केलेले आहे ते आदरणीय वळसे पाटील साहेबांनी. आणि ते
तिने सगळा मुद्दा तुमच्या समोर मांडलेला आहे. आपण सगळ्याच जणी आदरणीय वळसे पाटील साहेबांना गेल्या पस्तीस वर्षांपासून ओळखतात. साहेबांनी कधीही तुम्हाला कुठल्याही बाबीत आणि खासकर निवडणुकीसाठी, स्वतःच्या निवडणुकीसाठी तरी कुठलाही कधीच दिशाभूल केली नाही, कधी कोणाला खोटं बोलले नाही आणि ते स्वतःची निवडणुकीला एवढं महत्त्व पण देत नाही जितकं ते आपल्या सात लाख जनतेच्या पाण्याला महत्त्व देतात. गेल्या दीड वर्षांपासून वारंवार ते असतील, त्यांचे इथे उपस्थित सगळे कार्यकर्ते असतील, आम्ही सगळी मंडळी लोकांना सांगत आहोत की हे बोगद्यावरचं राजकारण फार गंभीर आहे, तुम्ही त्याला हलक्यात घेऊ नका. आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं, रोहित पवार असतील, निलेश लंके असतील, ह्यांचे जे व्हिडिओ सगळ्यात सगळ्यांसमोर जे आलेले आहेत त्याच्यात त्यांनी हीच भूमिका ठाम ठेवली आहे की बोगदा होणार म्हणजे होणार आणि नगर जिल्ह्यामध्ये आपल्या डिंबे धरणाचं पाणी जाणार.
काल सुद्धा आदरणीय पवार साहेब आपल्या तालुक्यात आले होते, त्यांच्या उमेदवाराचा प्रचार केला, त्यांनी सगळं काही बोलून गेले, पण बोगद्यावरती ब्र शब्द सुद्धा काढला नाही. का नाही काढला? जर आपले साहेब खोटं बोलत असतील, जर या बोगद्याच्या कारणामागे जर काहीच तथ्य नसेल तर समोरच्यांना त्याची खंडन करायला काय लागलं असतं? एक वाक्य नुसतं की हे खोटं बोलताय आणि असं काहीच नाहीये आणि तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवू नका. पण त्यांनी सांगून सांगून सांगितलं काय, तुम्ही यांना पाडा कारण ह्यांनी गद्दारी केली. कोणाशी गद्दारी केली? तुमच्या नातवाशी गद्दारी केली, ज्यांनी आमचं हक्काचं पाणी, आमच्या तालुक्याचं पाणी, आमच्या मतदारसंघाचं पाणी, सात लाख जनतेचं पाणी, सात लाख शेतकऱ्यांचं पाणी जे पळवून नेत आहेत त्यांच्याशी गद्दारी केली आपल्या साहेबांनी आणि सात लाख लोकांची निष्ठा दाखवली आणि त्या पाण्याचा लढा आज आपले साहेब लढतायत, त्याचं काय? किती सोपं होतं काल कालच्या सभेमध्ये या गोष्टीचं खंडन करणं. झालं का खंडन? आले ना समोर व्हिडिओ की हा बोगदा होणार म्हणजे होणारच. सहा महिने जर तुमच्याकडे पाणी नाही आलं तर काय करणार आहे तुम्ही सगळे, मला सांगा. एक खराब उन्हाळा आला, एक दिवस पाणी नाही आलं तर जीवाची कशी तळमळ होते. सहा महिने पाणी नाही आलं तर आपण रस्त्यावरती येऊ, आपल्या तोंडातला घास काढून दुसऱ्यांच्या तालुक्यामध्ये हे लोक दिवाळी करायला निघाले आहेत, काही तर लाज वाटली पाहिजे. दातृत्व भाव काय आपल्यामध्ये नाहीये का? दोन हजार अठरा साली साहेबांनी म्हटलं होतं जे अतिरिक्त पाणी आहे बोग आपल्या धरणातलं ते तुम्ही बोगद्यांनी हमखास न्या, अकरा मीटरच्या पातळीवर करा बोगदा आणि हमखास न्या. पण ह्यांना तळामध्ये एक मीटरच्या पातळीवरती बोगदा करून त्यांच्या तालुक्यामध्ये न्यायचा आहे आणि समोरच्या पक्षातले ज्येष्ठ असतील किंवा अजून कोणी असतील, एक जण या गोष्टीचं खंडन करू शकलं नाही म्हणजे आपली किती जमेची बाजू आहे तुम्ही सगळे समजून घ्या. इतके दीड वर्ष आपण सगळ्यांचे बोलणे ऐकून घेतले, वार ऐकून सहन करून घेतले, गद्दार गद्दार, निष्ठाहीन, यांचा काहीतरी घोटाळा असेल म्हणून हे लोक गेले, हे सगळं काही ऐकून घेतलं. एक आरोप आणून दाखवा साहेबांच्या विरोधात कोणी. इतरांचे जसे आले तसं साहेबांचं का नाही आलं? आणि आज आपल्या पाण्यावर डोळा आहे. इतक्या कष्टातनं उभारलेला दुष्काळी तालुका दुष्काळातनं काढून उभारून आज असा बनवलेला आहे आणि याचं पाणी जर तुम्ही चोरायला निघाले असेल आणि म्हणता की गद्दारी केली, आम्ही आमच्या जनतेशी गद्दारी नाही केली त्यांचं पाणी वाचवून. पाणी चोरांशी जर आपण गद्दारी केली तर त्याच्यात शर्मेची बाब काय आहे?
आता तरी सगळ्यांनी गांभीर्याने हा विषय समजला पाहिजे. काल दूधचं दूध पाणीचं पाणी झालं. अतिशय एका अर्थाने मी देवाचे खूप आभार मानते. कालच्या दिवशी जे घडलं खूप चांगलं घडलं. आपली बाजू किती जमेची आहे, आपलं नाणं किती खरं आहे काल सगळ्यांना कळालं. कारण जर एवढे ज्येष्ठ नेते सुद्धा हा बोगद्याचं हे राजकारण वळसे पाटील साहेब करतायत हे असं असं बोलू नाही शकले किंवा ते खोटं बोलतायत असं बोलू नाही शकले, म्हणजे तुम्ही विचार करा आपली बाजू किती जमेची आहे. हाता
आज घोडेगाव बौद्ध वस्तीमध्ये अ, घोडेगावचे सर्वच अ, अ, महिला पदाधिकारी आहेत. त्यामध्ये रत्नाताई गाडे आहेत, बंटी शेठ काळे आहेत, आपले शशिकलाताई काळे आहेत, अ, सरपंच गाडे आहेत, सर्वजण आहेत, सदस्य रुपालीताई सर्वजण आहेत, अश्विनीताई टिटकारे आहेत. तर हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि पूर्वाताईंनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. अ, आमच्या नागरिकांमध्ये किंवा मतदारांमध्ये बराचसा यामुळं फरक होईल आता. अ, त्यांचे सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि स्वागत पण करतो आणि आभार पण व्यक्त करतो.
स्वागत आणि आभार राहू द्या. हा विषय जास्तीत जास्त.